योगेश्वराते मी वाल्मिका सारिखा मान्यसा नमस्कार माझा जय सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर. मित्रांनो, उद्या कार्तिकी एकादशी आहे आणि तुलसी विवाह पण आहे. अर्थात आपला चातुर्मास संपतो आहे आणि उद्यापासनं सगळे लग्न समारंभ पण सुरू होणार आहेत. या त्यानिमित्ताने सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. आजचा जो माझा विश चिंतनाचा विषय आहे सत्संगाचं महत्त्व, हा विषय मी घेतला आहे परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरी यांचं पुस्तक आहे रामकथामृत. या पुस्तकातून हे मी चिंतन घेतलेलं आहे. असो, आपण सर्वांना माहीत आहे की समर्थ रामदास म्हणतात, अहिल्या शिळा राघवे मुक्त केले. म्हणजे राम वनात चाललेले आहेत आणि वनामध्ये त्यांना एक शिला दिसते पडलेली, त्या शिलेवर त्यांचा चरण स्पर्श होतो आणि ती शिला स्त्री होते. अशा प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. अजून रामायणामध्ये एक आजा एक प्रसंग आहे की रामसेतू बांधण्याचं काम चालू आहे. सगळे वानर लोक आहेत, दगड उचलतात, ते दगडावर एका दगडावर रा लिहितात, एका दगडावर म लिहितात आणि ते दोघे दगड मिळून समुद्राच्या पाण्यात टाकतात आणि ते तरंगतात आणि असं करून सेतू तयार होतो. अशा प्रकारे रामकथे रामायणमध्ये आपण वाचतो. पण वाल्मिकी रामायण अगदी वेगळं आहे. वाल्मिकी रामायण म्हणतात यंत्र हे परिवहंती च, म्हणजे तोफांद्वारे, तोफांसारखे एक यंत्र होते त्या काळामध्ये, त्या तोफांद्वारे मोठे मोठे पर्वत फोडले गेले आणि क्रेनसारखे यंत्र होते, त्या यंत्राद्वारे ते उचलून लाकडी ओंडक्याच्याद्वारे पाण्यात सोडल्या गेले. अशा प्रकारे वाल्मिकी रामायणामध्ये लिहिलेलं आहे आणि तो सेतू तयार झाला. वाल्मिकी ऋषी जे आहेत ते रामायणामध्ये रामाला आदर्श पुरुष म्हणून त्यांनी तेथे प्रस्तुत केलेलं आहे. पण इतर रामायण जे आहे, दुसऱ्यांचे रामायण आहे, त्याच्यामध्ये रामाला ईश्वरी अवतार सांगितलेला आहे, ते देव अवतार म्हणून सांगितलेलं आहे. पण वाल्मिकी रामायणचं एक सूत्र आहे, नरकरणी करे तो नरका नारायण होय. म्हणजे त्यांचे जे कर्म आहेत त्या त्याच्यामुळे ते नारायण झालेले आहेत. पण त्यांनी सगळे रामाने जितका मानवी मर्यादा असतात त्या सगळ्या सांभाळलेल्या आहेत आणि त्या त्यात उणीव कसतं काही असेल सगळं त्यांनी स्वीकारून त्यांनी अशा प्रकारे रामाने लीला केली आहे. हे अशा प्रकारे वाल्मिकीजींनी रामायणाला रामाला एक आदर्श पुरुष म्हणून स्थापित केलेलं आहे.
रावण आपल्याला माहीत आहे, रावणचा वध झाला. रावणचा वध झाल्याबरोबर आकाशातून सर्व देवदेवतांनी पुष्पवृष्टी केली रामावरती आणि रामाची स्तुती केली. रामाला म्हणाले, तुम्ही तर साक्षात परमेश्वर आहात. असं तेव्हा जेव्हा देवतांनी सर्व देवतांनी रामाचं कौतुक केलं आणि असं म्हटलं, तेव्हा राम काय म्हणाले? सत्याऐंशी दिवसाचं युद्ध संपलं होतं, राम थकलेले होते बिचारे, पण तरीसुद्धा ते म्हणाले, तुम्ही काही म्हणा, मी तर मनुष्य आहे, मानव आहे, दशरथांचा पुत्र आहे. अशा प्रकारे ते सुद्धा म्हणतात. आणि वाल्मिकीचे रामायण म्हणजे एक मानवीय रामकथा आहे. अशा प्रकारे ही रा रामायणची रामायण जे वाल्मिकी रामायण आहे ते सुरू होतं नारद आणि वाल्मिकीच्या संवादाने. त्यांचा संवाद सुरू होता. नारद वाल्मिकीच्या कशी भेट झाली त्याचा थोडंसं आपल्याला सांगतो. वाल्मिकी म्हणजे प्रचेता पुत्र रत्नाकर. रत्नाकर त्यांचं नाव होतं, डाकू होते, दस्यू होते ते, आणि त्यांचं ते भिल्ल जातीचे असून वनामध्ये राहायचे. आणि त्यांचा एक म्हणजे तो व्यवसायच झाला होता की लोक जे समोरून येतील, ज्यांना लुटायचं, त्यांची सगळी संपत्ती हडप करायची, त्यांना मारून टाकायचं. अशा प्रकारे त्याचा आणि आपला जीवन व्यवहार, तो विवाहित होता, त्याची मुलंबाळं होते, सगळ्यांचा तो निर्वाह पालनपोषण अशा प्रकारे करायचा. एक दिवस काय झालं की नारद मुनी समोरून येत होते, त्यांच्या गळ्यामध्ये हे होते, वीणा होती आणि नारायण नारायण करत नेहमीप्रमाणे ते आपलं येत होते. रत्नाकरनी पाहिलं की हा मुनिवेशामध्ये एक माणूस येऊन राहिलेला आहे आणि याला काही भीती वाटत नाही माझ्यासमोर. अरे रत्नाकराच्या हातामध्ये ते नेहमी शस्त्र असायचे, तलवार वगैरे, लोकांना भीती वाटायची त्याला पाहून, पण नारदाला काही भीती नाही. नारद पुढे येत होते नारायण नारायण करत करत. पुढे आल्यावर वाल्मिकीने रत्नाकरने त्यांना थांबवलं. अरे तू कोण आहे, असा निर निर्भय होऊन तू कुठे चाललेला आहे, कोण आहे तू, तुला भीती नाही वाटत माझी ना या वनामध्ये? तर नारद म्हणतात, मी त्याच्या जो जगाचा पालन करता आहे त्याचा मी एक दास आहे, मला कशाची भीती नाही वाटत. तर रत्नाकर म्हणतो, तुझ्याजवळ जे काही असेल ते मला दे, मला सगळं तुझं पाहिजे संपत्ती. तर म्हणतो नारद म्हणतात, माझ्याजवळ काही नाही आहे, ही वीणा आहे फक्त, ही वीणा घे तू, माझ्याजवळ काही नाही आहे. पण रत्नाकरला विश्वास नाही, तो त्याची झडती घेतात, सगळे त्याच्या अंगावरनं पाहतात काय काय आहे त्याच्या अंगाजवळ, कपड्यांच्या खाली वगैरे सगळं पाहतात, पण काही मिळत नाही. उलट काय झालं की जेव्हा रत्नाकर झडती घेत होता नारदांची, तेव्हा नारदांच्या शरीराचा संपर्क म्हणजे स्पर्श होत होता त्याचा, आणि नारदांच्या शरीराशी संपर्क सं हे झाल्याने शरीरचा सत्संग झाला एक प्रकारचा तो, आणि स्पर्श झाला, त्याच्यामुळे रत्नाकरचं जीवन बदलू लागलं. सत्संग म्हणजे सत्संग, नारद जे आहेत ते स संत आहेत, मुनी आहेत, देवता आहेत, त्यांचा सत्संग झाला, त्यांचा स्पर्श झाल्याबरोबर नारदां रत्नाकराचे जीवन बदलू लागले.
तर ना नारद म्हणतात, ठीक आहे, तू आता हे वीणा घे आणि रामराम म्हण. पण त्याला काही रामराम काही म्हणता येत नव्हतं, त्यांनी कधी सत्कर्म केलेच नव्हते, त्याला माहीतच नाही काय, तो तर आपला मरा मरा म्हणायचा. म्हणजे रामनामात घ्यायची जी इच्छा आहे मनात किंवा काही कर्मपूजा करायची इच्छा आहे, आपण कथा ऐकतो, रामायण ऐकतो, कुठे वाचन करतो, हे करतो, याची जी मनामध्ये जी इच्छा होते आपली ती फक्त देवते देवांच्या कृपेमुळे होते. देवाची कृपा असेल तरच तुम्ही मंदिरात जाल, दर्शन करा, नाही तर काही करू शकणार नाही. म्हणून त्याच्याकरता देवाची कृपा, आता त्याच्यावरती काही कृपाच नव्हती, तो तर नेहमी रा लोकांना मारायचा आणि लुटून घ्यायचा, त्याला काही माहीतच नाही. तर राम नारद म्हणाले काही हरकत नाही, तू मरा मरा म्हण. त्याला मरा मरा, कारण मरा शब्द तर त्याला परिचित होता, तो आपला मरा मरा असा म्हणू लागला आणि असा मरा मरा तर राम झालं. आणि त्या रामनामामध्ये इतका तल्लीन झाला, इतका तल्लीन झाला, वर्षानुवर्ष तो एका ठिकाणी बसला राहिला, रामनाम त्याच्या शरीरामध्ये भिनून गेलं. म्हणजे आणि असं म्हणतात की त्याच्या शरीरावरती मुंग्याने वारूळ केले होतं आणि त्याच्या पूर्ण शरीर त्याचा झाकला गेला, कव्हर झालेला वारुळाने. आणि पण त्या रामनाम इतकं भिनलं होतं त्या शरीरामध्ये की त्या वातावरणामध्ये, आजूबाजूच्या वातावरणात फक्त राम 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 असा आवाज येत होता. असा त्याचा बदल झालेला होता. म्हणजे संतांचा स्पर्श झाला की कशाप्रकारे माणसाचा बदल होतं हे आपल्याला याच्यातून दिसत होतं. भागवतामध्ये एक प्रसंग आहे, भागवत कथेमध्ये एक प्रसंग आहे, गंगा माता आणि भगीरथ. गंगा माता भगीरथांना विचारते की मी भूमीवर येणार आहे, भूमीवरती माझा प्रचंड वेग राहील आहे, तर माझ्या वेगाला कोण धारण करणार आहे, ही माझी <coughs> प्रचंड शक्ती राहील त्यावेळेस. तर <coughs> भगीरथ म्हणतात काळजी करू नको तू, तुला शंकर महादेव धारण करतील आहे, बिलकुल काळजी करू नको, की कितीही तुझा वेग असला तरी ते तुला धारण करतील. <coughs> तर गंगा माता म्हणते ठीक आहे, पण मी पृथ्वीवर येईन, लोक माझ्यामध्ये स्नान करतील आणि लोकांचे जे पाप आहेत ते माझ्यात येतील, तर हे माझ्या पाण्यातले पाप हे कोण स्वच्छ करेल आहे? तर भगीरथ म्हणतात की ज्याप्रमाणे सर्वसामान्य माणूस तुझ्या पाण्यामध्ये स्नान करतील त्याचप्रमाणे संत महात्मा लोकंसुद्धा तुझ्या पाण्यामध्ये स्नान करतील. आणि जेव्हा संत लोक स्नान करतील तर संतांचे जे <coughs> पुण्य आहे ते तुझ्या पाण्यामध्ये येतील आणि तुझ्यातले जे पाप आलेले आहेत लोकांचे ते सुद्धा नष्ट करतील. म्हणून अशा प्रकारे म्हटलेलं पण आहे काय, गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा पापम तापम च दैन्यम च ज्ञांती संतो महायथा.
अर्थात गंगा पाप नष्ट करते, चंद्र शीतल असतो म्हणून तो ताप नष्ट करतो, कल्पवृक्ष जो आहे तो माणसांचं दारिद्र्य नष्ट करतो. पण संत महात्मे जे आहे ते आपल्या जीवनातली पाप, ताप, दारिद्र्य सर्व नष्ट करतात. म्हणून संतांचे महत्त्व आहे, त्यांच्या सत्संगाची आपल्याला आवश्यकता असते. परिणाम असा झाला की रत्नाकर ब्रह्मर्षी झाले, एक महान ऋषी झाले, वाल्मिकी नाव झालं त्यांचं, आणि त्यांनी रामायण रामकथा लिहिली. रामकथा संस्कृतमध्ये लिहिली. जगाला सर्वप्रथम रामकथा कोणी दिली असेल तर वाल्मिकी रामायणाने. हा झाला संत संगतीचा परिणाम. जीवनाचे रहस्यच असे आहे. अशाच प्रकारे गोस्वामी तुळशीदासांच्या जीवनातली एक प्रसंग आहे. गोस्वामी तुळशीदासांची पत्नी एकदा माहेरी गेली. पत्नी माहेरी गेल्यावर ते एकटेच घरी होते. ते पत्नीच्या आठवणीने इतके व्याकुळ झाले, इतके व्याकुळ व्याकुळ झाले की एक रात्री ते उठले आणि पत्नीच्या माहेरी झाले. पाऊस पडत होता घनघोर, अंधार होता. त्या पावसामध्ये भिजत भिजत ते पत पत्नीच्या माहेरी गेले आणि समोरच्या दारानं न जाता पाठीमागच्या दाराने चुपचाप आपल्या बायकोच्या खोलीत गेले. बायकोने पाहिलं की तुलसीदास इथे आले. तिने विचारलं, तुम्ही कसे काय आले इथे, कसं काय आले? म्हणे मला राहवला नाही गेलं, तुझ्या भेटी करता आलो. म्हणजे इतकं प्रेम बायकोवर त्यांचं होतं. तर त्यांची बायको म्हणते, तुम्ही जितकं प्रेम माझ्यावर करता तेवढंच त्या परमात्मावर करा ना, तुमचं जीवन बदलून जाईल, तुम्हाला नवीन दिशा मिळेल, उजळून जाईल तुमचं जीवन. आणि हे वाक्य ऐकल्याबरोबर तुलसीदासांनी अगदी उलट्या पावले तिथून परत आले, बायकोकडे पाहिलंसुद्धा नाही. आणि त्याच्यानंतर त्यांचं जे जीवन बदलून गेलं ते संत तुलसीदास म्हणून प्रख्यात झाले. आणि त्यांनीसुद्धा त्यांनीसुद्धा रामकथा लिहिली, रामचरित मानस ग्रंथ लिहिला हिंदीमध्ये, ज्यामुळे सर्वसामान्यांना रामकथा मिळाली. अशा प्रकारे रचना झाली. भगवान कृष्णसुद्धा त्यांनी गीतेमध्ये अशा प्रकारे म्हटलेलं आहे की जो दुराचाराचा त्याग करेल, पापांचा त्याग करेल, जो माझं भजन करेल, त्याचे कितीही पाप असतील तरी मी त्याचा उद्धार करण्यासाठी बांधलेला आहे. अशा प्रकारे भगवान कृष्णसुद्धा म्हणतात. आणि नारदांच्या भक्तिसूत्रामध्ये लिहिलं आहे, <coughs> सत्संग तो दुर्लभ दुर्गम अमोघश्च. म्हणजे <coughs> नारद म्हणतात सत्संग जो आहे तो दुर्लभ आहे, एक तर होत नाही, मिळत इच्छाच होत नाही. आणि जर सत्संग संत भेटले, सत्संग झाला तर संतांना ओळखणं फार कठीण आहे. याच्याकरता देवाची कृपा लागते आणि त्या कृपाकरता आपण आपले जीवन कसे बदलते ते आपल्या नेहमी देवाच्या ह्याच्या अशा प्रकारे संतांच्या सत्संगाचे महत्त्व आहे. संत भेटणे फार महत्त्वाचं आहे. ही धन्यता आहे आपल्या जीवनात की संत जर भेटले आपले जीवन बदलू शकते. अशा प्रकारे संतांचे महत्त्वाचं आहे. आज थोडं मी चिंतन आपल्यासमोर मांडलेले आहे. आपल्या आवडल्यास शेअर करा, कमेंट्स करा, अधिकाधिक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम.